माननीय नगरपालिका नगरपालिका आमचे मित्र कर्मचारी वैभवजी निवाते यांचे स्वागत राजू गायकवाड करतील.
रसिको, या ठिकाणी प्रार्थना स्तवनगण बुवांच्या विषयाला विषय दिलेला आहे.
हॅलो, संजयजी मोरे यांनी कृपया व्यासपीठावर यावे.
हंडी फोडलेली आहे, ते कधी ते सांगितले आहे बुवांना.
त्यांचं पुष्प देऊन स्वागत रुची
बुवा ज्ञानी आहेत. बुवानी मला जो प्रश्न विचारलाय, बुवा मांडून गेले की या वर्षातली दुसरी फेरी आहे. मे मध्ये दापोली श या ठिकाणी बोंबडी या गावी बारी झाली आणि तोच विषय बुवानी दिलेला आहे की दोन स्त्रियांच्या संयोगातून एक पुत्र जन्मास आला, म्हणजे बाळ जन्मास आले, त्याचं नाव काय आणि गाव काय.
हिंदू सुटको गोविंदा पथकांनी आता सलामी दिली आहे. या सलामीला सन्मानित करतील रुची ऋषी नलावडे आणि संजय मोरे हे यांचा सलामी सन्मानित करतील.
बुवांना आम्ही तीन उत्तरं दिली याच्या अगोदर. राजा भगीरथ हा दोन स्त्रियांच्या संयोगातून निर्माण झालेला पुत्र आहे, परंतु ते बुवानी मान्य नाही केलं. त्यानंतर आम्ही दुसरा विषय दिला की दोन स्त्रियांच्या संगमातून जी निर्माण झालेली जे बाळ आहे, जे पुत्र आहे, जे अपत्य आहे, ते आम्ही आध्यात्मिक रूपाने दिलं. सुबुद्धी आणि कुबुद्धी या दोन स्त्रिया यांच्या संयोगातून निर्माण झालेला पुत्र म्हणजे जीव.
हॅलो, संजय मोरे यांचा सत्कार गणपती वर मनोज संजय
पण बुवांना ते पटलं नाही आणि म्हणून विषयाला विषय देण्याचं काम माझे वडील मधुकर पंधेरे हे करत असतात. या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर जे आम्ही दिलं होतं ते तुम्ही मान्य केलं नाही. ठीक आहे, मी या ठिकाणी तुमच्या प्रश्नाचं उत्तर वेगळं देऊ शकत नाही आणि मी माझा प्रश्न या बुवांवर बरेच आहे, बरेच वेळा दिलेला आहे की कैलास पर्वत, मान सरोवर कैलास पर्वत या ठिकाणी दर्शन घेत असताना चार गुंफांचे दर्शन या ठिकाणी भक्तगण घेत असतात. तर त्या चार गुंफांची नावे या बुवानी सांगायचं आहे. बुवांचं घराणं अगदी नामवंत आहे, ज्ञानीवंत आहेत. नक्कीच उत्तर यावेळी आणलं असेल. बुवांना विषय यूट्यूबच्या माध्यमातून त्यांच्या माझ्या बाऱ्या झाल्या आहेत, त्यांना लेखी स्वरूपात दिलेला आहे. या ठिकाणी मी या पदाला सुरुवात करतोय, लक्ष असू द्या.
तुकाजी गोविंदा पथक
सुंदर असे आमचे
चवले यांनी सुंदर असा मनोरा रचलेला आहे.
धन्यवाद, खूप छान.
शिवसेनेच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत.
अशीच आपली ही महाराष्ट्राची परंपरा जपण्याचं काम करायचंय. मी पद फक्त देणार आहे आणि त्यानंतर एक शिवसेनेचं गाणं गाणार आहे. फार वेळ झालाय. होय. यशोदेचा नंद लाला, बुवा आमच्या पट्टीचे गायक आहेत. हा
गोविंद पथकाला सन्मानित करतात सचिन शेट्टी
बुवा तोड पण देतोय आणि चाल पण देतोय.
सन्मानित करावं.
कलगीवाले तुम्ही शाहीर आहात मोठे जग जाहीर, प्रश्न पुसतो यावा बाहेर नाही तर चिडाल. या कदम बुवाला लय चिडायची सवय आहे. बघा आता कसा लाल बंद होऊन गेलो. प्रश्न पुसतो यावा बाहेर नाही तर चिडाल, प्रश्न माझा समजा नीट, देऊ नका उत्तर खोट, मनाआधी करा धीट तरच घडाल. बुवा मन घट्ट करून आलेल्या संकटाला सामोरं जायचं असतं, धैर्य ठेवायचं असतं, संयम ठेवायचं असतं तर टिकाल, नाहीतर उडाल. आय मन आधी करा धीट तरच घडल, तोंडावर पडल कदम बुवा. या चिपळूण नगरीमध्ये तोंडावर पडल, हे तोंडावर पडल, तोंडावर पडल,
तोंडावर पडाल शाहीर, तोंडावर पडाल, तोंडावर पडाल शाहीर, तोंडावर पडाल,
ओ कलगीवाले तुम्ही शाहीर आहात मोठे जग जाहीर, प्रश्न पुसतो यावा बाहेर नाही तर चिडल, प्रश्न माझा समजा नीट, देऊ नका उत्तर खोट, मन आधी करा धीट तरच घडल, नाहीतर तोंडावर पडल,
तोंडावर पडाल, तोंडावर पडाल शाहीर, तोंडावर पडाल, तोंडावर पडाल शाहीर, तोंडावर पडाल, तोंडावर पडाल शाहीर, तोंडावर पडाल.
या ठिकाणी जसं आमच्या बुवानी शिवसेनेचं गीत गायलं, भ्रष्टाचाराचं अगदी फेमस गीत या यूट्यूबच्या माध्यमातून त्यांचं झालेलं आहे. मी सुद्धा या ठिकाणी बाळासाहेबांचं गुण वर्णन करणार आहे. त्यापूर्वी या माझ्या निष्ठावंतांची दहीहंडी याचे सर्व पदाधिकारी यांच्यासाठी एक कडवं गातोय.
हो राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला बाळासाहेबांची शिवसेना नाही होणार कधी थंडी. या शिवसैनिकांची, माझ्या शिवसैनिकांची निष्ठावंतांची दहीहंडी, माझ्या शिवसैनिकांची निष्ठावंतांची दहीहंडी.
माझ्या शिवसैनिकांची निष्ठावंताची दहीहंडी, माझ्या शिवसैनिकांची निष्ठावंताची दहीहंडी.
बाळासाहेबांची शिवसेना नाही होणार कधी थंडी, बाळासाहेबांची शिवसेना नाही होणार कधी थंडी.
माझ्या शिवसेना निष्ठावंताची दहीहंडी,
फोडा फोडा.
निष्ठावंताची दहीहंडी.
हिंदू धर्माचा सण महाराष्ट्राची परंपरा,
महाराष्ट्राची परंपरा, महाराष्ट्राची परंपरा.
शिवसेनेने ठेवला हा जंगी सामना कलगी तुरा.
जंगी सामना कलगी तुरा, जंगी सामना कलगी तुरा.
आमच्या भैया कदमांनी या या शिवसैनिकांनी, आमच्या भैया कदमांनी या या शिवसैनिकांनी मिरवली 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 मानाची हंडी.
क्या बात है, वा वा.
आ बाळासाहेबांची बाळासाहेबांची शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना निष्ठावंतांची दहीहंडी.
बाळासाहेबांची शिवसेना निष्ठावंताची दहीहंडी, बाळासाहेबांची शिवसेना निष्ठावंताची दहीहंडी.
हे महाराष्ट्राचा अभिमान, हिंदू धर्माचा स्वाभिमान, हे जन्मा आले जपावयाला हिंदूंचे बीज खरे, हिंदूंचे बीज खरे. सरसेनापती शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे, सरसेनापती शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे.
सरसेनापती शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे, सरसेनापती शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे.
शिवरायांचा लक्ष जसा, शिवरायांचा लक्ष जसा,
शिवरायांचा लक्ष जसा, शिवरायांचा लक्ष जसा,
बाळासाहेबांचा पक्ष तसा, बाळासाहेबांचा पक्ष तसा,
बाळासाहेबांचा पक्ष तसा, बाळासाहेबांचा पक्ष तसा.
भगव्या झेंड्याचा उचलून वसा, हिंदू धर्माचा उमटवा ठसा.
हिंदू धर्माचा उमटवा ठसा, हिंदू धर्माचा उमटवा ठसा.
हे शाहीर तुषार गातो कवन, अक्षरे मोत्याची ओवन. हे एकच वाघ बाळासाहेब यो वैऱ्यांचा धाकरे. जरी शरीर रूपाने गेले तरी कीर्ती रूपाने आहेत बाळासाहेब ठाकरे. तसे आमचे मर्दांना ठाकरे, वैऱ्यांना ठाकरे. हा एकच वाघ बाळासाहेब वैऱ्यांचा धाकरे. सरसेनापती सरसेनापती शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे. सरसेनापती शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे.
सरसेनापती शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे, सरसेनापती शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे.
हो, ज्याप्रमाणे राम लक्ष्मण एकत्र होते, रावणाबरोबर विभीषण नव्हता म्हणून रावण हरला. जर दोन बंधू एकत्र आले तर काही कमी पडणार नाही. हे महाराष्ट्राचा अभिमान, हिंदू धर्माचा स्वाभिमान, जन्माले जपावयाला हिंदूंचे बीज खरे. सरसेनापती
शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे, सरसेनापती शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे, सरसेनापती शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे, सरसेनापती शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे.
या ठिकाणी माझी पहिली फेरी या ठिकाणी संपवत आहे. सचिन बुवा कदम आता दम भरून येतील, कारण कलगीतुरा हा जंगीत व्हायला पाहिजे. बुवा, तुम्हाला दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देतोय.